आपण काळाच्या डायमेन्शनवर जेव्हा सगळ्या गोष्टी इंटरप्रिट करायला लागू ना, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तात्कालिक आयुष्य आणि तात्कालिक सगळ्या घटनाक्रमाला क्रमाक्रमाने लावण्यामध्ये 99% आपली एनर्जी चालली. बरोबर आहे? सकाळी उठत नाही की आपल्या डोक्यात काय काय विचार सुरू होतात तुम्हाला माहिती. एक काम असतं का मॅडम सांगा? घर आवरायचं असतं, तो चहा नामक एक पदार्थ सारखा सारखा तयार करावा लागतो, ओटा साफ नसतो, गृहिणीबद्दल बोलतोय सध्या, पसारा पडलेला असतो सगळीकडे, त्या डब्यांची घाई असते, त्या जेवणाचं सगळं करून ठेवायचं असतं जे घरी राहणारे मेंबर असतात त्यांच्यासाठी. तात्कालिक लढाई लढता लढता एक कधी वाजला कळत नाही, करेक्ट? कधी कधी 3 कसे वाजले ते कळत नाही. या मॅडमला फार बिझी असतात ते तुमच्यापेक्षा, त्यांना वेळच नाही, त्यांनी जाहीरच करून टाकलेलं, मला वेळ नाही, फालतू गोष्टी अडकवू नका. मागच्या पहिल्याच भेटीत त्यांनी मला सांगून टाकलं माझ्याकडे वेळ नाही, मी लय बिझी आहे. तात्कालिक काम आहे तर खूप आहेत, इतकी आहेत की ते अध्यात्म चुलीत घेऊन जा प्लीज, माझ्याकडे आणू नका. तो समाज चुलीत गेला, माझ्या चुलीत वेगळं चाललेलं आहे तेवढं चालू द्या. ते अर्थकारण तुमचं तुम्ही बघा, मला जेवढे लागतात तेवढे द्या, माझं काम झालं, चुलीत घाला बाकीचं. कहा से लाते हैं ये चूल, मला समजलेलीच नाही. पण सारखं सारखं आपल्या चुलीशिवाय आपल्याला दुसरं काहीच दिसत नाही, लक्षात घ्या. We are so obsessed. सगळे तात्कालिक विषय आहेत, ते तात्कालिक विषय संपत नाहीत की दुपारी ती बाई घरी यायची वेळ येते, तोवर कपडे साचलेले असतात, वॉशिंग मशीन लावायची वेळ येते, तोवर वाम कुक्षी घ्यायची वेळ येते. हे एक तात्कालिक कार्य आहे. त्या 1.5 तास जोपर्यंत जात नाही तोपर्यंत माझी कंबर सरळ होत नाही, मला सुधरत नाही, मला कळत नाही काय चाललंय तेच कळत नाही. ओके, मग ते होत नाही की लगेच तात्कालिक समोर असतं. काय असतं? चहा, फिर से चूल आले. मग ही चूल रात्रीपर्यंत पेटलेली राहते, तोवर लोक येतात जातात, त्यांचं काय चालू असतं चालू असतं. माझी मात्र सगळी कामं चालू असतात. मग स्वयंपाक झाल्यानंतर उर्वरित कामं असतात. पुन्हा सकाळी मटकी करायची ती आताच भिजवायला लागते.
सगळं धोरणात्मक कार्यक्रम जे तात्कालिक चालू आहेत, त्या तात्कालिक कार्यक्रमांमध्ये माझं आयुष्य एवढं गुंतलंय, एवढं गुंतलंय, एवढं गुंतलंय की मला बाकी 5 वर्तुळांची शुद्धच नाही आहे. बरं का? Pay attention. व्यक्तिगत आयुष्य तर मी असं कुर्बान करून टाकलंय कुटुंबावर. बरोबर madam? What we declare always. आपली चिडचिड तुम्हाला कळतंय का मी घरात काय करते? हा?
ते करावंच लागतं ना सर.
च
करावंच लागतं.
च च म्हणजे काय?
हो.
There is no option.
No option.
आता हे संस्कार कोणी दिले? आधीच्या पिढीत पाहिलं, कॉपी पेस्ट आपण केलं. पण लोक आत्मनिर्भर असू शकतात, त्यांचं ते करून चहा तरी करून घेऊ शकतात, त्यांचं त्यांना शिक्षण घेऊ देत. स्वतःची वॉशिंग मशीन आज एवढ्या ऑटोमेशन मध्ये वॉशिंग मशीन नाही लावू शकत, don't tell me. पण तुम्ही ते स्वीकारलेलं आहे की हे करावं च लागतं. जोवर हा च आहे ना तोवर ती चूल आहे, दुसरं ऑप्शन नाही. आता आपल्याला असं वाटतं की आपल्यावर सगळ्या लोकांनी प्रेम करावं. किती लोकांना वाटतं? हात वर करा. किती लोकांना वाटतं सगळ्यांनी आपल्यावर प्रेम करावं? सगळ्यांना नाही, तुम्हाला वाटतं का सांगा? आपण काय करतो सगळ्यांना, अहो तुम्ही सगळे नाही ना, तुम्ही एकटेच आहात. पण जेव्हा आपण हे म्हणतो सगळ्यांना वाटतं, तेव्हा एक प्रचंड कार्यक्रम सायकोलॉजिकली मानसदृष्ट्या आपल्या मनात घडतोय. काय माहितीये? जब तक मैं किसी के लिए कुर्बानी ना दूं वो मुझसे प्यार कैसे करे. संस्कृती आपली, बरोबर? मग कुर्बानी कशाची द्यायची? सब कुछ न्योछावर करणार. म्हणजे त्या तात्कालिक कार्यक्रमामध्ये स्वतःला हरवून ठेवायचं. हा स्त्रियांचा सध्याचा परिपाठ आहे. सगळ्यांनाही म्हणतो, काही स्त्रियांचा.